आज वार शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी पंढरपूर तालुक्यातील तारापूर येथील गंगाई सपाटे शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम प्रसंगी प्रथम सावित्रीबाई फुले व गंगाई सपाटे यांच्या प्रतिमेचे पूजन उद्योजक राजू खरे व मनोहर सपाटे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी गंगाई सपाटे शैक्षणिक संकुल शिक्षक व शिक्षिका यांच्या वतीने उद्योजक राजू खरे यांना शाल, श्रीफळ व फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यावेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी दिलेले प्रतिक्रिया पहा व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलवर. निवडणूक तोंडावर आहेत. आज या शाळेला आपण 200 बेंच दिलेत, त्याबद्दल काय सांगताल?
नाही, 200 बेंच म्हणजे इथं तारापूर हे आपल्या मोहोळ मतदारसंघातलं गाव आहे आणि या शाळेमधली मुलं ही खाली बसत होती आणि मग इथल्या मुख्याध्यापकांनी माझ्याकडे एक 4 महिन्यापूर्वी मागणी केली होती की आमच्या शाळेसाठी आम्हाला मुलांना बसण्यासाठी बेंचेस उपलब्ध करून द्या.
आणि मग सामाजिक बांधिलकी जपणारा मी कार्यकर्ता असल्याकारणानं या अगोदरही तारापूरच्या एका शाळेला, कर्मयोगी शाळेला आपण 100 बेंच दिलेले होते. आता तिथं मुलं व्यवस्थित बाकावर बसून अभ्यास करतायत, शिक्षणामध्ये मन रमतंय. मग ते बघितल्यानंतर इथल्याही विद्यार्थ्यांच्या अपेक्षा वाढल्या की साहेब तिकडच्या शाळेला 100 बेंच दिले तर मग आम्हालाही बेंच द्या. आणि मग ती मागणी ताबडतोब मुख्याध्यापक आमचे शेख आहेत म्हणून मोहम्मद शेख, त्यांनी मागणी केल्यानंतर ना ताबडतोब मी त्याचं काम चालू केलं, ऑर्डर दिली आणि 4 महिन्यानंतर ना ते बेंच तयार होऊन आज ते बेंच या संस्थेला, या शाळेला हस्तांतरण केलं. आणि ते हस्तांतरित करण्याच्या निमित्तानं शाळेने आज हा माझ्या सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता.
माझ्या आमदाराकडून असं म्हटलं जातंय की 2-4 टिपर टाकून कोण आमदार होतोय का, त्याबद्दल काय सांगचाल?
नाही, आता माझ्या आमदारचं हे अपयश आहे. 2-4 टिपर टाकून आमदार होतं का म्हणजे त्यांनी काम, मला लाज वाटते ह्या गोष्टीची. मला माझ्या आमदाराची कीव वाटते की गेले 30 वर्ष झालं जे माझ्या आमदाराच्या हातात ही सत्ता या तालुक्याची, आणि त्यांच्या हातात सत्ता असताना मोहोळ मतदारसंघामध्ये रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली. रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत, अशा परिस्थितीत या तालुक्यात जाळं तयार झालं. आणि आपण पाहताय की ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव माझ्याकडे आल्यानंतर ना मी रस्ते करून देतोय. विटा असेल, पोरगाव असेल, पुळूज असेल, पुळूजवाडी असेल, आंबे असेल, सळे असेल, कोंढारकी असेल, नेपतगाव असेल, नळी असेल, देगाव असेल, वरकुटे असेल, औंढी असेल. माझं जाहीर आव्हान आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं या पत्रकार तुमच्या सर्व बांधवांसमोर मी सांगतो की माझ्या आमदारांना चष्मा लावून या भागामध्ये मी जे काम केलंय ते बघायला यावं आणि काम बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की आपण कुठेतरी 30 वर्ष कमी पडलो म्हणून ही जनता राजू खरेकडे गेली आणि राजू खरेंनी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ता करण्याचं काम केलं. 2-4 टिपर नाही, पुरे रस्त्याचे रस्ते बनवण्याचं काम आम्ही केलं.
एकंदरीत ग्रामीण भागात फिरत असताना जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो?
प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा प्रतिसाद आहे आणि मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की 2024च्या विधानसभेमध्ये माजी आमदाराच्या उमेदवाराचा किमान 1 लाखानं पराभव करून राजू खरे निवडून येणार.
विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या माध्यमातून आलेले विकास निधी सर्वत्र बोर्ड लागले, पण त्याच गावातील नागरिकांना असं बोललं जात आहे की उदाहरणार्थ खरसुळे त्याकडे म्हणजे विद्यमान आमदारांनी बोर्ड लावले पण कुठं रस्ते झाले नाहीत, असं त्या खरसुळी गावातून नागरिकांकडून सांगितलं जात आहे, त्याबद्दल काय सांगचाल?
आता खरसोळीचे ग्रामस्थ आहेत कुठे तिथं?
पवार, छगन पवार, तुम्ही खरसोळीचे आहेत, बोला जरा तुम्ही.
लागलेले आहेत गावात. आता आमच्या गावात असेल, आमच्याच गावाचं सांगतो, जे काय बोर्ड लागलेले आहेत त्यांनी काय सांगितलं, 5 वर्षामध्ये 2700 कोटीचा निधी आणला आमदार साहेबांनी. 2700 कोटीचा निधी आणला तर भागिले 104 गावं केली तर किती आलं? 21 कोटी आलं. आमच्या गावाला अद्यापर्यंत आमदार साहेबांनी दाखवावं असं 4 सुद्धा कामं झालेली नाहीत. खरसोळी गावचा मी रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये चौकात फक्त एक काम चालू आहे आमदार साहेबाचं 10 लाखाचं, ते शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचं स्मारक म्हणून दिसण्याचं काम. आणि आमदार साहेबांनी जे बोर्ड लावला आहे त्याची कामं प्रलंबित असतील, परंतु अद्यापर्यंत कामं ती प्रगतीपथावर नाहीत किंवा ग्राउंड लेवलला उतरलेली नाहीत.
खरं तर मंजूर झालेली कामाची ह्या तारापूर गावात पण बोर्ड लागलेला आहेत, कारण आता निवडणुका तोंडावर आहेत आणि आता कुठेतरी मंजूर झाले ही कामं होतील असं वाटतंय का किंवा वेळ लागणार?
हे मंजूर झालेले कामाची गॅरंटी नाही. जर उद्या भविष्यात सरकार बदललं तर त्या कामाला निधी येणार का? लाडक्या बहिणीचा 46,000 कोटी निधी सगळा सरकारनं वर्ग केलेला आहे. आणि जर सरकार भविष्यात बदललं तर ही मंजूर झालेल्या कामाचा काय उपयोग? एकाही कामाला निधी येणार नाही, अशी ठामपणे आमची गावकऱ्याची भूमिका आहे.
17 गावातील कल कसा असेल एकंदरीत?
17 गावांचा कल ही आमदार मानेंच्या विरोधात राहणार. आत्ता 17 गावांचा कल आम्ही पूर्णपणे ताकदीनिशी राजाभाऊ खरेंच्या पाठीमागं उभा राहणार आहे. जर त्यांनी कामच केले असते तर सरकारच्या माध्यमातून कामे केली असती तर राजाभाऊंना स्वखर्चानं रस्ता, पाणी आणि टँकरनं पाणी पुरवठा करायची वेळ आलेली नसते.
ती परत घेऊ, ती परत घेऊ.
नाही, आता कसं आहे की जे बोर्ड लागले गेलेले आहेत त्या बोर्डवर जी कामाची यादी दिलेली आहे त्या यादीमधली काही कामं त्या गावात झालेली नाहीत असं मलाही खरसोळीमधल्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं.
भाऊला बोलायचं आहे आपल्याला.
उदाहरणार्थ अमुक अमुक रस्ता, उदाहरणार्थ अमुक अमुक समाज मंदिर, अशा कुठल्याही पद्धतीचं काम आमच्या गावात झालं नाही असं तिथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. तर मी त्यांना एवढंच प्रश्न केला की ज्या वेळेला खरसोळीमध्ये आमदार येईल किंवा त्या आमदाराचा मालक माझे आमदार येईल त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारा की हे जे बोर्ड तुम्ही लावलेले आहेत हे माणसाची दिशाभूल, जनतेची दिशाभूल करणारे बोर्ड आहेत आणि त्याचा जाब तुम्ही आजी माझी दोन्ही आमदाराला विचारा.
काल माझ्या आमदाराने म्हटलं की इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून कुठं तर गावचा विकास केला जातोय, कुठं तर रस्ता करून दिला जातोय, कुठल्या तर गावाला पाणी दिलं जातं. मग 25 वर्ष कुठे गेलं होतं
कोण?
तुम्ही?
नाही, माझी विद्यमान आमदाराचं हे अपयश आहे की मोहोळमध्ये ज्या वेळेला दुष्काळ पडला होता आणि 15-15 दिवस मोहोळच्या जनतेला पिण्याचं पाणी नव्हतं, तेव्हा मोहोळचा आमदार काय झोपला होता का? ह्या आमदाराची अवस्था अशी आहे की हा मूळचा इंदापूरचा आहे आणि मग याला जर मोहोळ मतदारसंघात यायचं असेल तर याच्या मालकाची परमिशन घ्यावी लागते. मग याचा मालक ये म्हणलं तर हा आमदार येतो. मग 15-15 दिवस मोहोळला पाणी नव्हतं, मोहोळच्या ग्रामीण भागामध्ये पाणी नव्हतं, उत्तर सोलापूरच्या 24 गावामध्ये पाणी नव्हतं. मग 15-15 दिवस हा आमदार कुठे झोपला होता का? याचे कोण हात अडवले होते का? यांनी का नाही पाणी पाजलं? तुम्ही जर आमदार होता ना, तुम्ही पदावर होता ना, मग का नाही मोहोळच्या जनतेला तुम्ही पाणी पाजलं? आणि माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मोहोळच्या जनतेला पाणी पाजत असेल तर माझ्यावर टीका करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. तुम्ही पदावर असताना किती केलं नाही ते मी पदावर नसताना केलंय.
विद्यमान आमदार म्हणाले की मी भूमिपुत्र आहे, माझी मुंडीवड्याला 6 एकर जमीन आहे, त्यामुळे मी भूमिपुत्र आहे.
नाही, आता भूमिपुत्र आहे, 6 एकर जमीन आहे, त्याचं खरेदी खत कितीला झालं हे तुम्ही जर काढलं तर तुमच्या लक्षात येईल. या आमदाराचं जे स्टेटमेंट आहे की मी भूमिपुत्र, अहो भूमिपुत्र तुम्ही नाही, तुम्ही इंदापूरचे आहात. तुम्ही इंदापूरचे म्हणून गेल्या बारीने या 2019च्या निवडणुकीमध्ये आला. हे सगळं मोहोळ मतदारसंघाला, सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे ना, मग कशासाठी दिशाभूल करताय तुम्ही? आणि किती या आमदारांना तर मोहोळ मतदारसंघाचा तुम्हाला सांगतो सत्यानाश केला. या माणसाच्या काळामध्ये सब रजिस्टर ऑफिस अनगरला गेलं, या माणसाच्या काळामध्ये अपर मुख्य तहसील कचेरी अनगरला गेलं, या माणसाच्या काळामध्ये दवाखाना अनगरला गेला. या माणसानं मोहोळ शहराचा जो चेहरा मोहरा होता, मोहोळची जी बाजारपेठ होती ती बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप हे या आमदार यशवंत मानेनं केलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता उद्या या निवडणुकीमध्ये फक्त वाट बघते. यशवंत मानेला चारी मुंड्या चित केल्याशिवाय मोहोळची जनता स्वस्थ बसणार नाही. राहिला विषय आमचा 17 गावाचा, मानेने आणि माजी आमदारांनी इथं येऊन पाहावं की 17 गावात आम्ही काय काम केले ते. व 4 बगल बच्चेच्या जीवावर काही बोलू नये.